एक शाल घेऊन जा.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले या तमाम महामानवांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आपल्या मंचावर उपस्थित आपले गटविकास अधिकारी पायगन सर, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सौ प्रियंकाताई राहुल मेटांगे, उपसरपंच पंचफुलाताई पवार, आपल्या कार्यक्रमात उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून विजूभाऊ मारोडे, नानाभाऊ मारोडे, आपल्या गावचे पोलीस पाटील संगीताताई चितोडे, अभयदादा मारोडे, आपले ग्रामसेवक हेमंत बापू देशमुख, आपले शाळा समिती अध्यक्ष निकिताताई, उपाध्यक्ष चितोडेताई, तसेच आपल्या सदस्या धाबेरावताई, आपले सुरेश काका येरगे, अनंताभाऊ आमले, अमोल दामले, उमेश भाऊ कोठे, तसेच सर्व मंचावरील उपस्थित मान्यवर आणि मोठ्या प्रमाणात उत्साहात आलेले आमचे चिमुकले, तसेच लहान बाळ, तसेच त्यांचे पालक. आपण काय करायचं आहे, आपण ज्या गोष्टी केल्या, आपल्याला काय करायचं, ग्रामपंचायतमध्ये आता जे आपली जिल्हा परिषद शाळेची जे पटसंख्या कमी होत आहे, आपले काय करत आहेत, पाल्य एक मानसिकता बनलेली आहे किंवा कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण चांगलं मिळते, परंतु आपल्याला काय करायचं आहे, जे कॉन्व्हेंटमध्ये मिळते ना ते तुम्हाला आम्ही ग्रामपंचायतमध्ये देतो. जे आपल्याला ग्रामपंचायतकडून जे सहकार्य लागते ते देतो. अंगणवाडीच्या ज्या महिला असतील यांना पण आम्ही आवर्जून सांगून ठेवलं की तुम्ही मुलांना शिक्षण द्या. मुलांना ड्रेस कोड असेल, मुलांना आपले बेल्ट असेल, सॉक्स असतील, आणखी त्यांच्या ज्या गरजा असतील त्या पूर्ण गरजा आम्ही पूर्ण करतो. त्यामुळे काय होईल आणि तुम्ही काय करायचं, त्यांना विद्यार्थ्यांना पालकांना काय वाटते की बा तिकडे आपण कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण चांगलं मिळते, पण आपल्याला काय करायचं आहे, याच आपल्या अंगणवाडीमध्ये अशा प्रकारचं शिक्षण द्यायचं आहे, सुविधा पण द्यायची आहे. आता आज कॉन्व्हेंटमध्ये विद्यार्थी टाकला म्हणजे जवळपास 13,500 ते 15,000 रुपये त्याची फी आहे, तसंच गाडीचं भाडं आहे, तसंच त्यांच्या ट्रिप असतील, हे असतील, कमीत कमी 50,000 रुपये तुमचा वर्षाचा खर्च होतो. परंतु इथंची सुविधा आम्ही तुम्हाला देऊ. याच्यामध्ये काय होणार आहे, तुम्हाला ड्रेस पण फुकटमध्ये मिळणार आहे, तुम्हाला शूज, जसे जसे आमच्याकडे ग्रामपंचायतकडे निधी उपलब्ध होईल तसं तसं आम्ही तुम्हाला आणखी देत राहू. त्याचप्रमाणे आम्ही शिक्षणाचा ह्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, चांगल्या प्रकारचं शिक्षण आपल्या अंगणवाडीत मिळत आहे. याच्या पुढे ते आणखी परिश्रम घेऊन चांगल्या पद्धतीनं जे पद्धतीची तुम्हाला पाहिजे कॉन्व्हेंटची, ती पद्धत आम्ही अंगणवाडीमध्येच देऊ. म्हणजे काय होईल की आता पुढच्या वेळेस जे जिल्हा परिषदमध्ये विद्यार्थी जातील आपल्या अंगणवाडीचे, ते पण तिथं सक्षम होतील. जिल्हा परिषदमध्ये आपल्या शाळेमध्ये पूर्ण शिक्षक, जे बाकीच्या शाळेमध्ये, बाकीच्या गावामध्ये काय शिक्षक कमी आहे, आपल्या शाळेमध्ये फुल स्टाफ आहे.
तसेच आपल्या जे पाण्याच्या टाकीचं काम आहे, पाण्याच्या टाकीचं काम करून देतो. तसेच आम्ही आता अंगणवाडीचे पूर्ण आपल्या शाळेचे पूर्ण कलरिंगचं काम चालू केलेलं आहे. म्हणजे ज्या सुविधा शिक्षणासाठी जे लागत आहे ते आपली ग्रामपंचायत सक्षमपणे जे काय लागत असेल ते शिक्षणासाठी आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, जो आपला मानसिकता झालेली आहे किंवा आपण कॉन्व्हेंटमध्ये मुलाला टाकू, त्या सुविधा आम्ही तुम्हाला इथंच फ्रीमध्ये देणार आहोत. त्यामुळे आपण आपल्या विद्यार्थ्यांना इथंच शाळेमध्ये ठेवायचं. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक पण चांगले आहेत, ते पण चांगल्या पद्धतीनं आपल्याला शिक्षण देतील. त्याचप्रमाणे गावाच्या विकासाचा बोलायचं बाबतीत झालं तर आपण ग्रामपंचायत पूर्ण बघू शकता. आपण बघता, मी लाईव्ह सर माझ्या ग्रामपंचायतमध्ये आमचा एक ग्रुप बनवला 600-700 गावकऱ्यांचा. त्याच्यामध्ये लाईव्ह अपडेट असतात. नळाचं कनेक्शन, कोणाचे नळ आता येणार आहेत, कोणाचे नळ संध्याकाळी येणार आहेत. म्हणजे पाण्याचं नियोजन आम्ही असं केलं की जे 15 दिवसात नळ होते, 20 दिवसात होते, ते तुम्हाला 7व्या दिवसात पाणी मिळून राहिलं. पूर्ण चांगलं स्वच्छ पाणी मिळत आहे. त्याप्रमाणे आम्ही पाण्याच्या टाक्या धुवून घेतल्या. आपल्या गावातील पूर्ण नाल्या साफसफाई केली. ज्या एरियामध्ये गटार झाले होते तिथं पूर्ण खडीकरण केलं. व्यायामशाळेचं काम चालू आहे, पाईपलाईनचं केलं, शाळा व्यवस्थेचं काम केलं, तसेच पेवर रस्त्यांचे काम चालू आहे, नाल्या बांधकामचे काम चालू आहे, पाण्याचा जनावरांना हौदाचं काम आहे, ते पण आम्ही योग्य पद्धतीनं काम केलेलं आहे. म्हणजे ग्रामपंचायत म्हणजे स्वतःहून स्वतःला मोठेपणा करणं हे काही गोष्ट आम्हाला पण चांगली वाटत नाही, पण आम्ही जे केलं हे आम्ही तुम्हाला सांगितलं पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आम्ही आणखी आमच्या ग्रामपंचायत तर्फे चांगले कार्यक्रम उपस्थित देऊ आणि चांगले प्रोग्राम असे ठेवू. साहेबांना आपले जे गटविकास अधिकारी साहेब आहेत, तसेच माझं सांगायचं मेन काम राहिलं की आमच्या ग्रामपंचायतमध्ये जवळपास आम्ही 5-6 कॅम्प घेतले सर. याच्यामध्ये सर्वात महत्वाचा जो कॅम्प जर कोणता झाला असेल तर लाडकी बहीण योजना. तुमच्या महिलांचे फॉर्म आम्ही ग्रामपंचायतमध्ये भरून घेतले, कुठल्याही प्रकारची फी घेतली तुमच्याकडून, मोफत मध्ये आमच्या या महिलांनी पूर्ण गावकऱ्यांचे फॉर्म भरून दिले आणि त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच गावकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य मिळत आहे, त्याबद्दल गावकऱ्यांचे पण खूप मोठे आभार मानतो. आमच्या गावात पॅनल ह्या त्या गोष्टी राजकारण म्हणून सध्या तरी काहीच चालू नाही चालू. विरोधी पॅनलचे लोक असतील ते पण आम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य आहेत, आमचे लोक आम्हाला चांगलं सहकार्य करत. या पद्धतीने गावाचा विकास असंच जर चालू राहिलं तर गावाचा विकासात कुठेही कमी पडणार नाही ही ग्वाही देतो. साहेबांनी 1 मिनिटात फोन केल्याबरोबर मला हो म्हटलं आणि साहेब हजर राहिले, उपस्थित राहिले, त्याबद्दल साहेबांचा आवर्जून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.